नांदेडमध्ये पुन्हा एकदा महसूल विभागाने पहाटे स्फोटक कारवाई केली आहे. अवैध रेती उपसावर रोख लावण्याकरिता महसूलने राबवलेल्या या कारवाईत 4 इंजन उडवून देण्यात आली आहे, तर 20 तारफ्यांना जाळून नष्ट करण्यात आलं आहे. पहाटे 5 वाजता महसूलचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि रेती माफियांना चक्क झोपेतून हादरा दिलाय. तहसीलदार संजय वारकड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली असून महसूल विभागानं पुन्हा एकदा रेती माफियांना इशारा दिला आहे की पुढील वेळी MPDA कायद्याअंतर्गत कठोर कारवाई होणार.
नांदेड तालुक्यातील वाहेगाव येथील नदीपात्रात पहाटेच्या सुमारास महसूल विभागानं धडक कारवाई केली. अवैध रेती उपसा सुरू असल्याची माहिती तहसीलदार संजय वारकड यांना मिळताच त्यांनी तात्काळ पथक तयार करून पहाटे छापा टाकला. छाप्यात अवैध उपसासाठी वापरले जाणारे 4 इंजिन आणि 20 तराफे आढळले. महसूल अधिकाऱ्यांनी जिलेटिनच्या मदतीने चारही इंजिनचा स्फोट घडवून दिला, तर 20 तराफ्यांना जागेवरच जाळण्यात आलं. या कारवाईत अवैध रेती व्यावसायिकांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. यापुढे अशा प्रकारे अवैध रेती उपसा करणाऱ्यांविरुद्ध MPDA कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा महसूल विभागानं दिलाय. काही दिवसांपूर्वीच अशाच प्रकारे महसूल विभागाने रेती माफियांवर मोठी कारवाई केली होती, तरी देखील त्यांचा धडाका कायम असल्याचं या घटनेवरून स्पष्ट होत आहे.